मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी प्रशासनाच्या बरोबरीने सहकार्य करणार, मदनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि जमियत उलेमा ए हिंद मेहमूद मदनी यांची ग्वाही. सांगली येथे लोकांचे प्रबोधन करून जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी प्रयत्न करावेत, यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व एन जी ओची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मदनी चॅरिटेबल ट्रस्ट आणि जमियत उलेमा हिंदचे मेहमूद मदनी या संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. प्रशासन जास्तीत जास्त मतदान होऊन मतांची टक्केवारी वाढण्यासाठी प्रयत्नशील आहे. यासाठी समाजस्तरावर प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्वयंसेवी संस्थांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी आशिष बारगुल, महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे साबळे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी बारकुल यांनी सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन लोकांना मतदानाचे पवित्र कार्य बजावण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीला जमियतचे जिल्हाध्यक्ष मुफ्ती सादिक पटेल, मदनी चॅरि चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण उपस्थित होते. लोकशाहीत आपल्याला राज्यघटनेने अधिकार दिला आहे. मतदानाचा पवित्र हक्क बजावून लोकशाही आणखी बळकट करण्यासाठी कोणताही आळस न दाखवता मतदान करा. आपल्या एका मताने काय फरक पडतो असे न म्हणता मतदान करा. एका मताने सरकार पडतं, उमेदवाराचा पराभव होतो. एक मत हे अमूल्य असं मत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना एकच मतांचा अधिकार दिला आहे. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जनहिताची कामे करतो की नाही हे पाहण्यासाठी प्रत्येक पाच वर्षाला मतांचा अधिकार दिला आहे. तो अवश्य बजावण्याची गरज आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाबरोबर एक पाऊल पुढे टाकत सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदानासाठी आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवाराला अथवा कोणत्याही राजकीय पक्षाला मतदान करा. मतांचा हा टक्का वाढवण्यासाठी जमियत उलेमा हिंद मेहमूद मदनी आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट मुस्लिम समाजातील धर्मगुरू आणि आपले स्वयंसेवक घेऊन प्रत्येक मस्जिदमधून मतदान करण्यासाठी जनजागृती करणार आहे, असे आवाहन या निमित्तानं जमियत उलेमा हिंदचे जिल्हाध्यक्ष मुफ्ती सादिक पटेल यांनी व मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे जिल्हाध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, मदनी चॅ चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांनी सर्वांना केलं आहे. यावेळी मुफ्ती सद्दाम, हाफिज इलियास, अफजल मोमीन, अझहर सय्यद, इम्रान सय्यद हे पदाधिकारी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.